आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणासंदर्भात मोठी अपडेट. मराठा आरक्षणासंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. राज्य मागासवर्ग आयोगाचा सर्वे पूर्ण झाला आहे. आयोग उद्याच राज्य सरकारसमोर हा अहवाल सादर करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या अहवालामध्ये मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध होते अशी शिफारस असण्याची शक्यता आहे. आयोगाने केलेल्या सर्वेक्षणामध्ये मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचं सिद्ध होत असल्याचा अहवाल दिला जाण्याची शक्यता आहे. या प्रकरणी राज्य मागासवर्ग आयोगाची मुंबईतील ट्रायडेंट हॉटेलमध्ये सध्या बैठक सुरू आहे. मराठा समाजाला आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. राज्य मागासवर्ग आयोगाने अहवाल तयार केला असून तो अहवाल उद्या सरकारसमोर सादर केला जाणार आहे. या अहवालात मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे अशी शिफारस करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आयोगाची शिफारस राज्य सरकार स्वीकारून मराठा आरक्षणासाठी बोलावलेल्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचा कायदा संमत करण्याची शक्यता आहे. मात्र अहवालावरून सर्व सदस्यांमध्ये एकमत होत नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणी राज्य मागासवर्ग आयोगाची मुंबईतील ट्रायडेंट हॉटेलमध्ये सध्या बैठक सुरू आहे. अध्यक्षासहित सदस्य देखील या बैठकीला उपस्थित आहेत. आयोगातील 3 सदस्य अहवालांशी सहमत नाही, त्यामुळे मराठा आरक्षणाचा अहवाल राज्य सरकारला सादर करणं रखडलं आहे. आधी अहवाल अवलोकनासाठी देण्यात यावा, अहवाल अवलोकन केल्यानंतरच सह्या करू अशी या सदस्यांची भूमिका आहे. दरम्यान जर सर्व सदस्यांचे एकमत झाल्यास आज रात्रीच अहवाल सरकारला सादर करण्यात येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आमच्या देखरेखीत Manoj jarange यांच्यावर उपचार करावे असे आदेश देण्यात आले होते. त्या आदेशानुसार डॉक्टरांच्या टीमला मान देऊन त्यांनी उपचार घेण्यास सुरुवात केली आहे. त्यांची तब्येत ठीक नसल्याने त्यांना सध्या IV चालू केली आहे. त्याचबरोबर व्हिटॅमिनचे इंजेक्शन दिले आहे. जरांगेंच्या ब्लड आणि युरिन सॅम्पल घेण्यात आले आहे. ते रिपोर्ट आल्यानंतर पुढील उपचार केला जाणार आहे. यावर तुम्हाला काय वाटते? मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.